मा आपल्याला सेवा घडत नाही का? नाही घडू द्या, नाही घडू द्या. तिथं सेवेला माणसं भरपूर आहेत ना. तुम्ही आपल्या घरी बसल्या बसल्या एवढंच मनात समजायचं, काय आम्ही महाराजाचे सेवक आहे, आम्ही संतांचे दास आहे, एवढं मनात ठेवायचं आपल्या. कुणी विचारलं बी तुमचा काय परिचय, काय परिचय, हा परिचय तुमचा, हा हा जांभळे, नाव, हा हे काय करायचं, भागवत जांभळे, मी चोपदार आहे. हो बाबा, पण आम्ही ना आम्ही माऊली संस्थांचे विश्वंभर बाबाचे चोपदार आहे. नाव सांगण्यापेक्षा तुम्ही कुठले? गाजी गाजीपूर, गाजीपूर. वा, तुमचा परिचय? या बा काही मुरलेलं लोणचं लक्षात आलं का? यांनी नाव नाही सांगितलं. निगमानंद महाराजाचा चोपदार एवढं बी म्हणा बस झालं. पुढे आ सौरेना संत त्याचं कल्याण करून टाकणार. हा चला, नुसतं म्हणायचंय, नुसतं काय करायचं, नुसतं म्हणायचं, नुसतं म्हणण्याची बिलं निघत आहेत किंवा इथं. हा चला, कळायला लागले का नाही? म्हणविता त्यांचे दास, आम्ही त्यांचे दास आहेत असं जरी म्हणलं तरी काठी घेऊन बी मोक्ष मिळणार. हातात काठी घेऊन मोक्ष मिळणार. भजन करायची गरज नाही, कीर्तन करायची गरज नाही, बिंदास्त मोकळ्या मनानं मोक्ष मिळणार तुम्हाला. फक्त मी जांभळे नाही, जांभळे नाही, कुठले चोपदार? धुमेगा, धुमेगावचे, बरोबर आहे का नाही? कळायला का नाही? हा, फिटिंग व्हायली का जांभळ्याची? जांभळ्याची फिटिंग व्हायना, इकडे फिटिंग व्हायला लागली. तुम्ही कोण? हा तुम्ही कोण?
चोपदार, चोपदार निगमानंद बाबा.
कुठले? त्या बाका ही फिटिंग व्हायला लागली. लक्षात आलं का? म्हणविता त्यांचे दास, बिंदास्त मोक्ष आहे तुम्हाला. पुढे आ सौरेना. कळायला लागलं का नाही? त्यांना बसायला काय नुसतं म्हणायचंय, नुसतं काय करायचंय? कारण तिथवर जायला आता चोपदार करावं म्हणलं, हो म्हणलं चोपदार तर पहिले चोपदार आहे. बरं बाबाचे पाय दाबाय जावं तर पहिलेच माणसं तिथं जवळ येऊ देत नाहीत आपल्याला. कुठे कशी सेवा करायची बा? बरं पैसे देवा वाटायले गडाला, पण घरची परिस्थिती नाजूक आहे. नाही असते ना तर काय कुणाचं, बरोबर आहे का नाही? करावं काय वाटतंय बाबाला जेवाय बोलावं, पण बायको नीट नाही, मांड कुदळावं कसं करायचं सांगा, करायचं कसं सांगा? परवा दिवशी माझीच बायको मला म्हणली, आता मी काय सांगत नाही असं आता, पण उगा आठवलं म्हणून सांगतो. माझीच बायको मला म्हणली, आमचं लग्न झालं हे कळायला आम्हाला साडी घालावं लागते, शेंदूर लावावं लागतो, कुंकू लावावं लागतं, मंगळसूत्र घालावं लागतं. मग तुमच्या पुरुषाचं लग्न झालं हे कळायला तुम्हाला काय करावं लागतं? म्हणलं काय नाही, आमच्या तोंडावरच कळतं हेच झालंय म्हणून, काही टेन्शन गरज नाही. वांबल्याला दिसलं, आकाडल्याला की समजायचं भाजलेलं आहे, भाजलेलं आहे. लक्षात आलं का नाही? हा, जरा खुललेलं दिसलं, आलंय आकाराला, आलंय आकाराला. लक्षात कळायला लागलंय का नाही? त्याला बसायला लागलं का नाही? आता बघा ह्याच्यात ह्याला अजून जरा सुकला, पोरगी झाली, पोरगी झाली, पोरगी झाली. तिसरं कीर्तन आहे सकाळपासून वाजवायचं. पोरगी झाली ना, पोरगी झाली, पोरगी झाली की आता, बरोबर आहे का नाही? धनाची पेटी असती, काही काळजी करायचं काम नाही. आमच्या सगळ्याच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा आहेत, काही काळजी करू नका. लक्षात आलं का नाही? वा मनविता त्यांचे दास. दोन तासाच्या पुढे गेलंय पण आता हो किती बी झालं तरी पण उठा उठाले कोणाला. हा, नुसती मारक्या मशीवणी बघायलेत की, बरोबर आहे का नाही? हा, नुसती बघायला लागले तर माणसं बी आलेत ना महाराज आज कुठं नारळी सप्ताह असल्याने वाटायला लागले का नाही? तर बोला पब्लिक बघा ना, बाया बघा कुठवर बाट बघू नका त्या थोबाट तोंड. ए इकडे बघा, मी सांगायला लागलो आहेत म्हणून, इकडे बघा, ही तर फुल पॅक आहे उद्धव बाबा, हे सगळं पॅक आहे, बाहेर माणसं बसलेले सगळे पॅक सगळे एकदम. हा, ताकद साधूची हे लक्षात ठेवा. म्हणविता त्यांचे दास पुढे आस उरेना. फक्त दास आहे म्हणायचं, आशा संपून जाते. आणि एकदा तुम्ही त्यांचा दास आहे म्हणलं आणि त्यांनी जर तुम्हाला जवळ घेतलं तर तुमच्याकडे काही नसू द्या.
कृपादान केले संती, कृपादान केले संती.
आवाज द्या संजूबाचा थोडा.
झपता
केले संती
ना, कृपादान केले संती, कृपादान केले संती, कृपादान केले संती.
किती वाजले?
कृपादान केले संती.
कल्पांती हे थरेना, कल्पांती हे थरेना, कृपादान दासा पिता त्यांचे दासा.
ए कल्पांती हे चरेना, कल्पांती हे चरेना चरेना, मानविता त्याचे दास, मानविता त्याचे दास, मानविता
पुढे आसा उरे ना, पुढे आसा, पुढे आसा, पुढे आसा, पुढे आसा उरे नार, पुढे आसा,
पुढे आस उरे ना, पुढे आस उरे ना, पुढे आस उरेना पुढे आस उरेना पुढे आस उरेना पुढे आस पुढे आस उरेना पुढे आस पुढे
आस उरेना आस आ
थोडा आवाज द्या दिनकर बुवाच्या माईकला आवाज नाही.
पुढे आस पुढे आस पुढे आस. पुढे आस उरेना
वा
जय हो.
बजाव. ए संकेत अण्णाच फकवा झाली, आवाज द्या. फकवा झाली, कमी करा.
दत्ता महाराजाचा आवाज, दत्ता महाराज शाहीचा आवाज. वा, क्या बात है. हा साथ सोबत. हा,
वा वा, जय हो.
क्या बात है. आहा, शाबास.
पुढे आस उरेना, पुढे आस उरेना, मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास, त्यांचे दास, त्यांचे दास.
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली.
बसा बसा बसा.